नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये आज आपण अगदी ढाब्यावर मिळतो तसा पनीर मसाला घरच्या घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर मग पटकन करूया रेसिपीला सुरुवात. पनीर मसाला बनवण्यासाठी इथे 200 ग्रॅम पनीर घेतले आणि त्याचे थोडे मोठेच तुकडे करून घेतले. 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतले. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे बेसन, 4 चमचे दही फेटून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर, कस्तुरी मेथी, जिरं, तमालपत्र, दालचिनी, मसाला वेलची, सुक्या लाल मिरच्या, बटर, मीठ, हळद, गरम मसाला, लाल तिखट, धना पावडर आणि तेल. आता सुरुवातीला या कट करून घेतलेल्या पनीरला अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ लावून घेऊया. हे बघा, मसाले पनीरला मी सगळ्या बाजूनी व्यवस्थित लावून घेतले. आता याला 20 ते 25 मिनिटं असंच बाजूला ठेवूया आणि आपण पनीर मसाला बनवायला घेऊया. इथे गॅसवर कढईमध्ये घालूया तेल. या तेलामध्ये सगळे सुके मसाले घालून घेऊया. जिरं, तमालपत्र, दालचिनी, मसाला वेलची आणि सुक्या लाल मिरच्या मिनिटभर परतून घेऊया. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. हा कांदा आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवून हलकासा तांबूस रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. इथे कांदा 2 ते 3 मिनिटं परतून घेतलाय. आता यामध्ये घालूया आलं लसूण पेस्ट. ही पेस्ट पण 1 मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये छान अशी परतून झाली आहे. आता यामध्ये घालूया बेसन. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे बेसन खूप छान असं भाजून झालंय. आता यामध्ये आपण सगळे सुके मसाले घालून घेऊया. हळद, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं छान असे परतून घेतलेत. मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये घालूया टोमॅटो प्युरी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये घालूया मीठ. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढूया. छान तेल सुटलंय आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मसाला आता खूप छान शिजलाय. टोमॅटोचा कच्चेपणा पण कमी झालाय. आता यामध्ये घालूया दही. इथं मी 4 चमचे दही चांगलं फेटून घेतलंय, ते या मसाल्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. इथे तुम्ही बघू शकताय दहीसुद्धा मसाल्यामध्ये खूप छान असं मिक्स झालंय. आता यामध्ये घालूया कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी अशी हातावर चोळून घालायची, म्हणजे मग ती छान मिक्स होते. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, मी याला चांगलं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथं मी अर्धा कप गरम पाणी करून घेतलंय, ते या मसाल्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम लोच ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवून हे चांगलं शिजवून घेऊया. आपला मसाला शिजतोय तोपर्यंत आपण पनीर फ्राय करून घेऊया. इथे पॅनमध्ये घालूया तेल. या तेलामध्ये हे पनीरचे तुकडे घालूया. गॅसची फ्लेम लोच ठेवून हे पनीर तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं चांगले परतून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय खूप मस्त असे पनीर आपले फ्राय करून झाले. आता गॅस बंद करूया आणि हे पनीर मसाल्यामध्ये घालून घेऊया. आपण आता झाकण काढूया. हा मसाला खूप मस्त असा आता शिजला आहे. आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले पनीर घालूया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या मसाल्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता याच्यावर पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. 2 मिनिटांनंतर झाकण काढूया. आता यामध्ये घालूया आपण बटर.
पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटर घालून मी याला 1 ते 2 मिनटं पुन्हा शिजवून घेतलं. आता हा आपला पनीर मसाला खूप मस्त असा तयार झाला आहे. गॅस बंद करूया आणि डिश सर्व करूया. एकदम मस्त अगदी हॉटेलसारखा पनीर मसाला इथे बनवून तयार झाला आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि घरातीलच साहित्यापासून हा पनीर मसाला आपण बनवू शकतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत स्पेशल रेसिपीमध्ये.